आजच्या या सभेमध्ये उपस्थित पूर्व मंत्री, रिपब्लिकन एकता मंचाच्या नेत्या आमच्या भगिनी आदरणीय sulekha tai kumbhare, मला या गोष्टीचा नेहमी आनंद आहे आणि मी गौरवाने याचा उल्लेख करतो की आपल्या कामठीमध्ये सुलेखाताईंनी ड्रॅगन टेम्पलसारखं अशी वास्तू निर्माण केली आहे की ती जागतिक दृष्ट्या महत्त्वाची आहे. मी अनेक वेळा भगवान गौतम बुद्धांचं बरंच साहित्य वाचलेलं आहे आणि काही तोंडापुरतं बोलण्यापुरतं माझा स्वभाव पण नाही आहे, पण मी भगवान गौतम बुद्धांचे आचार विचार सिद्धांत नीतिया अनेक गोष्टी वाचल्या आणि माझ्या आयुष्यातलं ही भाग्याची गोष्ट आहे. आज पूर्ण जगातून जेवढे South East Asia, Indonesia, Malaysia, China, Singapore, Japan इथून जेव्हा सगळेजण बौद्ध धर्मीय लोक येतात, आज मला आनंद आहे की आज भगवान गौतम बुद्धांचा विचार हा विश्वाकरता आवश्यक आहे, कारण त्यांनी जे विचार दिलेला आहे त्यामध्ये विस्तारवादी अधिनायकवादी प्रवृत्तींना वाव नाही आहे. सगळ्यांचं भलं झालं पाहिजे, समाज जीवनामध्ये सगळ्यांचं भलं करणारा विचार त्यांनी आपल्या विचारातून मांडला. मला आनंद आहे की भगवान गौतम बुद्धांच्या संबंधित या सगळ्या संबंधातलं इन्फ्रास्ट्रक्चर आज सुलेखाताईंनी पण ड्रॅगन टेम्पलच्या तिथे अतिशय सुंदर स्मारक केलेलं आहे. मी दरवेळेला त्यांना म्हणतो की एक दिवस कोणाला न सांगता मला 2 तास यायचं आहे आणि भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीसमोर बसायचं आहे. एवढं सुंदर व्हायब्रेशन त्या ठिकाणी आहे. धन्यवाद.